ही दृश्य आपण पाहतोय लालबागच्या राजाच्या मंडपातली. सकाळी सकाळीच उपमुख्यमंत्री Ajit Pawar लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. दृश्य आहेत लालबागच्या राजाच्या मंडपातली. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लालबागच्या राजाच्या चरणी लीन होत बाप्पाचे आशीर्वाद घेतलेले आहेत. एरवी आपण सकाळी अजित पवारांना विकास कामांची पाहणी करत अधिकाऱ्यांसोबत आढावा त्या संदर्भातला घेताना अनेकदा पाहिलेला आहे. मात्र आजचा दिवस हा अजित पवारांनी अगदी सकाळीच लालबागच्या राजाच्या मंडपात दाखल होत बाप्पाचं दर्शन घेत आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज सकाळी सकाळीच लालबागच्या राजाच्या मंडपात पोहोचले. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीची काही नेते मंडळी आहेत आणि सकाळीच बाप्पाचं दर्शन घेत आजच्या दिवसाची सुरुवात अजित पवारांनी केलेली आहे. खरं तर काही नेते मंडळी ही दरवर्षी आवर्जून लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी येत असतात. Ajit Pawar आज लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी यावेळेला दाखल झालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय लालबागच्या राजाच्या मंडपातली. त्यांच्यासोबत काही त्यांची नेते मंडळी आहेत. यावेळेला शरद पवारांनी सुद्धा लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं होतं. तर Ajit Pawar सुद्धा यावेळेला लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत. सकाळी सकाळीच त्यांनी लालबागच्या राजाच्या चरणी लीन होत बाप्पाचे आशीर्वाद घेतलेले आहेत. तर अजित पवारांचा दिवस हा अगदी सकाळीच सुरू होत असतो. म्हणजे 6च्या आसपास, 6, 6:30च्या आसपासच त्यांच्या दिवसाची सुरुवात होत असते. त्यांचा सगळा दिवस हा अगदी सकाळीच ते विकास कामांची अनेकदा पाहणी करत असतात. ती दृश्य आपण अनेकदा पाहिलेली होती. मात्र आज दिवसाची सुरुवात त्यांनी लालबागच्या राजाच्या दर्शनानं केली आहे.
Zee 24 taas.